शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर मा बाळासाहेब मरगजे, प्राध्यापक पोपट जाधव, प्राध्यापक कुलदीप वाघमारे, प्राध्यापक गोरख काळे, प्राध्यापक शिल्पा कांबळे, प्राध्यापक रुपाली हाके, प्राध्यापक चेतना तावरे, प्राध्यापक नीलम देवकाते या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी दिन पत्रकार दिन काय असतो एक दोन मिनिटात मी सांगणार आहे. पत्रकार दिन म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी पत्रकारिता क्षेत्रामध्ये अठराशे बत्तीस साली त्यांनी एक साप्ताहिक दर्पण म्हणून सुरू केलं आणि सॉरी अठराशे बत्तीस साली बरोबर अठराशे बारा साली एक जानेवारी सहा जानेवारी अठराशे बारा रोजी दर्पणकार जांभेकर यांचं बाळशास्त्री जांभेकर जांभेकर यांचा जन्म झाला होता आणि त्याच दिवशी त्यांनी बरोबर त्यांच्या जन्माच्या वीस वर्षानंतर त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली दर्पण हे मासिक सुरू केलं. तर आता त्या बाळशास्त्री जांभेकरांचा आपण या ठिकाणी जन्मदिवस त्याचप्रमाणे मरा मराठी पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर त्या पत्रकार दिनानिमित्त मी या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी आलेले माझे सर्व सहकारी, सोमेश्वर पत्रकार संघाचे सर्व सहकारी, आमचे मित्रवर्य बारामती तालुका पत्रकार संघाचे सचिव माननीय चिंतामणी क्षीरसागर, याचबरोबर आमचे आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब शेंडकर, त्याचबरोबर सोमेश्वर स्पोर्ट अकॅडमीचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब लकडे, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे पत्रकार.
विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना पत्रकार दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्व पत्रकार पत्रकार बंधू यांनाही पत्रकार दिना दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपण ए एक ते सात दिवसाचा जो कॅम्प लावला आहे, मी आल्यानंतर बघितलं तर खूपच छान पद्धतीने आपण कॅम्प चालवत आहात. कॅम्पचा साठी आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी एवढं सांगतो. जय हिंद.
आपल्या परिसरामध्ये अत्यंत निष्ठेनं आणि भूमिका घेऊन पत्रकारिता करणारे इथं उपस्थित असणारे सर्व पत्रकार यांना या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्वप्रथम या निमित्ताने या पत्रकार दिनाच्या अनुषंगाने खरं तर मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकूणच बाळशास्त्री जांभेकर आणि तत्कालीन, खरं तर बाळशास्त्री जांभेकरांना समजून घ्यायचं असेल तर तत्कालीन काळ आपल्याला आधी डोळ्यासमोर ठेवावा लागेल. आत्ताच आळंदीकरांनी सांगितलं की अठराशे बत्तीसला पहिलं वृत्तपत्र दर्पण, मराठीमध्ये पहिलं वृत्तपत्र कुणी सुरू केलं असेल तर ते बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं. आपल्या सगळ्यांना माहित आहे की अठराशे अठराला एक जानेवारी अठराशे झेंडा फडकवला गेला. तो एक जानेवारी अठराशे अठरा जो म्हणजे परवा आपण भीमा कोरेगावला जो विजयस्तंभ अभिवादन केला तिथं शेवटची लढाई झाली आणि पेशवाईचा अस्त होऊन इंग्रजी सत्ता सुरू झाली. आणि मला वाटतं की इंग्रजांच्या आगमनानंतर जे काही प्रबोधन युग सुरू झालं होतं महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानमध्ये, त्याचं परिपाक म्हणजे खरं तर त्या इंग्रज आले, इंग्रजी सत्ता आली त्या काळात सुरू झाल्या आणि इंग्रजी पोस्ट आलं, इंग्रजी साहित्य आलं, इंग्रजी विचार आला, इंग्रजी ज्ञान आलं. आणि मग आपल्या असं लक्षात आलं की इंग्रजी शाळांमधून होतं पेशवाईच्या काळामध्ये. म्हणजे इतिहासाचा शिक्षक येणार, इतिहास शिकवणार, वैद्यकशास्त्राचा शिक्षक येणार, वैद्यकशास्त्र शिकवणार, गणिताचा शिक्षक येणार, गणित शिकवणार, साहित्याचा शिक्षक येणार, साहित्य शिकवणार. ही शाळा इंग्रजांनी सुरू केली होती. आणि त्या शाळेमधून शिकलेली जी पहिली पिढी होती त्या पहिल्या पिढीच्या असं लक्षात आलं की अरे खरं ज्ञान हे भौतिक ज्ञान आहे, पाठांतर ही विज्ञान आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी एखाद्याची सत्यनारायणाची पूजा पाठ आहे ना, मग तो लय हुशार आहे. इंग्रजांच्या शाळेत शिकल्यावर असं लक्षात आलं की अरे पाठांतर म्हणजे विद्या नाही, खरं ज्ञान हे भौतिक ज्ञान आहे. म्हणजे डाईस तयार करणं किंवा हे माईक तयार करणं, एखादी वस्तू तयार करणं हे ज्ञान आहे. आणि मग आपल्याला जर पुढे जायचं असेल, बालविवाह होत होते, बहुपत्नीत्वाची पद्धत होती, अनेक सामाजिक प्रश्न असे आव असून त्या काळात उभा होते आणि ते इतके कठोर होते. म्हणजे आबा नानासाहेब पेशव्यांची शेवटची बायको ही आठ वर्षांची होती. आणि अशा अनेक महिला असायच्या, मुली असायच्या नऊ दहा अकरा बारा वर्षाच्या, की त्या विधवा व्हायच्या. आणि दहा वर्षाची मुलगी जी अजून तिला लग्न काय असतं, आयुष्य काय असतं, संसार काय असतो हे माहीत नसतं, तेव्हाच ती विधवा झालेली असायची, पण तिला पुनर्विवाह करता येत नव्हता. असा तो काळ होता. ती विधवा झाली तर तिला एकतर सांगितलं जायचं की तू खरी पतिव्रता असशील तर सती जाशील. आणि सतीची चाल म्हणजे माधवराव पेशव्यांची रमाबाई ह्या सती गेल्या होत्या. तुम्ही थेऊरच्या गणपतीकडे येताना तिथं सतीचं मंदिर आहे बघा, तिथं तुम्ही पाहाचाल. मला वाटतं एकवीस बावीस वर्षांची असताना रमाबाई सती गेल्या होत्या. आणि सतीची चाल म्हणजे एक गोष्ट आपण खरं तर खूप सगळे सांगत असतो की आमच्यासारखी संस्कृती जगात कुठेही नाही, परंतु ते वाक्य सुद्धा खूप मर्यादित अर्थाने घेतलं पाहिजे. याचं कारण असं आहे की जी सतीची चाल खरं तर बाळशास्त्री जांभेकर लिहित होते. मुद्दा असा आहे की बाळशास्त्री जांभेकरांची उंची मोजत असताना ती त्या काळाच्या कसोटीवर मोजावी लागेल, कारण की तो काळ इतका भयंकर होता. आणि त्या काळात बाळशास्त्री जांभेकर तुम्ही म्हटले की बाराला त्यांचा जन्म झाला आणि बत्तीसला त्यांचं विसाव्या वर्षी त्यांनी दर्पण सुरू केलं. आणि तेव्हा बाळशास्त्री जांभेकर इंग्रजांनी सुरू केलेलं जे मुंबईचं जे एल्फिन्स्टन कॉलेज होतं तिथं हिंदुस्थानी भाषेचे पहिले प्राध्यापक, म्हणजे जे अध्यापक होते हिंदू म्हणजे मराठीचे तर होतेच, पण भारतभरच्या ज्या सगळ्या भाषा आहेत म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांना संस्कृत येत होतं, मराठी येत होतं, गुजराती येत होतं, कानड येत होतं, तेलुगू येत होतं, फारसी येत होतं, फ्रेंच येत होतं, लॅटिन, ग्रीक, इंग्रजी एवढ्या भाषांचे अभ्यासक होते आणि एवढ्या भाषा त्यांना अवगत होत्या. आणि म्हणून भारतीय भाषेंचे शिक्षक एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये कोण होते तर बाळशास्त्री जांभेकर होते. मगाशी तुम्ही उल्लेख केला की ज्ञानेश्वरीची लिखित स्वरूपातली पहिली प्रत हे बाळशास्त्री जांभेकरांनी संपादित केली किंवा प्रकाशित केली. आणि असं साहित्य, इतिहासकार, भाषातज्ञ आणि त्या काळात पत्रकारिता करायची म्हणजे काय आजच्यासारखं इतकं टेक्निकल सगळ्या गोष्टी नव्हत्या, ते खूप अवघड काम होतं. आत्ताशी कुठेतरी कागद उपलब्ध होऊ लागला होता आणि ते बातमी तयार करणं आता तुम्ही जसं म्हणताय की लगेच पाठवली मोबाईलवर, तिकडे गेली आली आली लगेच, तो प्रचंड मेहनतीचं कष्ट करायचं काम होतं. आणि म्हणून एकाच वेळेस बाळशास्त्री जांभेकर बातमीदार होते, टेक्निशियन होते, समाजसुधारक होते, भाषाशास्त्रज्ञ होते आणि विचारवंतही होते. मग इतक्या मोठ्या देशाचं नेतृत्व करत असताना किंवा एक इतक्या मोठ्या देशाला दिशा देत असताना महत्वाची भूमिका कोणाची असेल तर आजही मला असं वाटतं इथल्या पत्रकारांची आहे, देशभरच्या मीडियाची आहे. कारण आजही पेपरला छापून आले याच्यावरती प्रचंड विश्वास आहे. सहज मला म्हणतात की अहो ते असं असं ते पेपरला आलं होतं परवा. म्हणजे लोकांचा विश्वास कशावरती आहे? पेपरला काय आलंय छापून, म्हणजे लोकांचा विश्वास अजूनही अक्षरावरच आहे. मला म्हणजे इथं उपस्थित असलेल्या पत्रकारांना च्या उद्देशाने नाही म्हणत मी, देशभरच्या पत्रकारांना मला एवढंच या निमित्ताने म्हणायचंय फक्त की ह्या लोकांचा जो छापील अक्षरावरचा विश्वास टिकून राहिला पाहिजे अशी भूमिका देशभरच्या पत्रकारांना ठेवणं, कारण की त्याच्यात जास्त खोलात चर्चा करायची आवश्यकता नाहीये. आणि मग तो विश्वास कसा टिकून राहील आणि अगदी आगरकरांपासून, बाळशास्त्री जांभेकर आगरकरांपासून जो एक प्रबोधनाचा म्हणजे पत्रकारिता, विचारवंत, समाज प्रबोधन करणारी आणि एकंदरीतच तत्वज्ञ यांचं जे एक वेगळं अतूट नातं आहे. जुन्या काळात पत्रकार, विचारवंत हे राज्यकर्ते असायचे, आज ती